की हे जे पाणी आहे चांगल्या प्रकारे प्रेशर देत आहे. तुम्ही बघू शकता त्या वॉटर पंपच्या सहाय्याने प्रेशर पण तुम्हाला त्याचा अंदाज आला असेल. तीस फुटावरून आपण पाणी वर खेचू शकतो आणि दोनशे फूट लांबपर्यंत आपण पाणी घेऊन जाऊ शकतो. बघू शकता की आपला agrineerचा हा water pump आहे. त्या वॉटर पंपच्या मदतीने जिथे आपली लाईट नाही तिथे सुद्धा हा water pump जाऊन आपण तिथपर्यंत पाणी नेऊ शकतो. त्यामध्ये दोन दोन बाय दोन, तीन बाय तीन असे दोन मॉडेल आपल्याकडे आहेत, जे की ज्याला एका तासाला साडेसातशे एम एल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो बऱ्याच शेतकरी बांधवांची कमेंट आली होती की आपल्या वॉटर पंपचा लाईव्ह डेमो दाखवा. तर आज आपल्यासाठी आपण घेऊन आलोय agrineer कंपनीचा जो water pump आहे त्याचा लाईव्ह डेमो. दोन बाय दोनचा आपलं सक्शन आहे, दोनचा सक्शन, दोनचा डिलिव्हरी. त्याचा लाईव्ह डेमो तुम्ही बघू शकता की आपली ही विहीर आहे, या विहिरीमधून आपण पाणी बाहेर कसं ओढून दाखवतोय. तीस फुटावरून आपण पाणी वर खेचू शकतो आणि दोनशे फूट लांबपर्यंत आपण पाणी घेऊन जाऊ शकतो. या वॉटर पंपचा लाईव्ह डेमो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता की हा water pump आपण तिकडे जोडलेला आहे. सक्शनची जी पाईप आहे ती आपण विहिरीमध्ये आहे आणि डिलिव्हरीची जी पाईप आहे तुम्ही बघू शकता त्यामध्ये इकडे जो आहे तो आपला डिलिव्हरीची जी पाईप आहे ती आपण या शेतामध्ये सोडलेली आहे. बघू शकता की आपला agrineerचा हा water pump आहे. या वॉटर पंपच्या मदतीने जिथे आपली लाईट नाही तिथे सुद्धा हा water pump जाऊन आपण तिथपर्यंत पाणी नेऊ शकतो. अशा प्रकारे हे water pump शेतकऱ्यांच्या चांगल्या प्रकारे फायद्याचा आहे. त्यामध्ये दोन दोन बाय दोन, तीन बाय तीन असे दोन मॉडेल आपल्याकडे आहेत. त्या agrineerचं मॉडेल याच्याशी चांगल्या प्रकारे काम करते, त्याचा लाईव्ह डेमो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या मशीन विषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. यामध्ये आपला दोन इंचचा जी सक्शनची पाईप आहे आणि हा जो water pump अटॅचमेंट आपण आपलं सेव्हन एच पीचं आपलं जे पॉवर वीडरचं इंजिन आहे ते आपण त्याला जोडलेलं आहे. यामध्ये आपलं जे डिलिव्हरीची जी पाईप आहे ती सुद्धा दोन इंचाची आहे, ते आपण त्या वॉटर पंपला जोडलेली आहे. आणि आपलं सेव्हन एच पी जे पॉवर वीडरचं इंजिन आहे जे की ज्याला एका तासाला साडेसातशे एम एल पेट्रोल लागतं ते इंजिन आपण या मशीनला जोडलेलं आहे. त्यामुळे water pump चांगल्या प्रकारे काम करतोय. पलीकडे बघू शकता की हे जे पाणी आहे चांगल्या प्रकारे प्रेशर देत आहे. तुम्ही बघू शकता त्या वॉटर पंपच्या सहाय्याने प्रेशर पण तुम्हाला त्याचा अंदाज आला असेल, चांगल्या प्रकारे हे काम करते. अशा प्रकारे हा water pump शेतकऱ्यांच्या चांगल्या प्रकारे फायद्याचा आहे. हा water pump खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतोय त्यावर संपर्क करा. त्यानंतर आपल्याला ही पूर्ण माहिती मिळून जाईल. तुम्हाला जर कंपनीला भेट द्यायची असेल तर त्यामध्ये तुम्ही कंपनीला भेट सुद्धा देऊ शकता. अशा प्रकारे हे water pump कशा प्रकारे आपल्या फायद्याचा आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कल्पना आली असेल. अशाच प्रकारच्या अपडेट आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.